हे शिवचरित्र वाचताना महाराज डोळ्यातलं पाणी पडतो पानावर. खरंच हृदयातून सांगतो, खरंच हे जर माणसं नसते, महापुरुष नसते ना, आम्ही इथं खरंच बसलो नसतो आज कीर्तनाला. आमची कीर्तन झाली नसती आज खरंच. आणि मंदिराने मस्जिद उभा करणारा राजा होता हा, कोणा एकाचा राजा नव्हता. हा मदारी मेहतरला प्रेम देणारा राजा राजा होता. मदारी मेहतर राजासाठी जीव देणारा मदारी मेहतर मुस्लिम समाजाचा होता. त्या राजानी त्या लेकराला दोन वर्षाच्या आई असं कडव घेतलं आणि अशी कडकडून मिठी मारली. ते लेकरू सांगत होतं, राज माझ्यासारखं एक लेकरू नाही, असे अनेक लेकरं आहेत, पण आता या लेकराचं मायबाप राज तुम्ही बना. ही जी आई गेली ना माझी, अशा अनेक जणांच्या आया जातील हो. ही लोक वरबाडून खातील. हे दुधाचा अभिषेक करून शपथ घेणारे लई असतील, पण रक्ताचा अभिषेक करत स्वराज्याची शपथ घेणारा जगातला पहिला राजा.